शेठ पवारी नांदगाव.
सेजल माणिकशेठ पटेल वाघबील ठाणे गेरसे वाशिंद.
गजाबाई निघाला, मिजाबाई बुबेरे गोरेगाव. त्याच्यासोबत पळणारे बघा काकडवालकरांचा राजे गजानन राजाराम सालवी काकडवालकरांचा राजा आहे बघा.
काकडवालकरांचा राजा गजाबाई. जाऊ द्या गाडी पायथ्यावर जाऊ द्या. अहो झुपणार का? झुपा गाड्या, झुपा बैलगाडा मालक.
जमलेल्या गाड्या झुपून घ्या, खाली जाऊ द्या. पायथ्यावर पळण्याकरता ड्रायव्हर सोबत घेऊन निघा, अरुण पडेल. अरे अरे अरे, घाबरू नका, घाबरू नका.
बघा कालू ड्रायव्हर बघा. अरे बैल धरा, बैल धरा, पळू नका, तो काय मारत नाही बघा, यसला हलका येतो.
आत्ताच्या शर्यतीमध्ये उजवी साईडच्या धन्यवाद.
दिसला तो किती हलका आहे तो. गावठी आहे, काय हलका नाही.
अरुण शेठ पटेल, बेलवली बिंदरच्या गुलालाचे मानकरी.
दिसला किती हलका. न्या त्याला आरामात न्या, भीती वाटायला लागली त्याची आता.